सांगा क्रुशी तो दिलेला, साही किती वेदना, कैसा बळी पडलेला, मृत्यूस जिंकी म्हणा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 39व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, मग त्याने अशा प्रकारे प्राण सोडिला हे त्याच्यासमोर जवळच उभे राहिलेल्या शताधिपतीने पाहून म्हटले, खरोखर हा माणूस देवाचा पुत्र होता. शताधिपती म्हणजे रोमन सैन्यातील एक अधिकारी जो 100 सैनिकांचे नेतृत्व करतो. हा शताधिपती नक्कीच कर्तृत्ववान अधिकारी असावा, कारण प्रभू येशूला वधस्तंभावर खिळण्याची महत्त्वाची जबाबदारी त्याच्यावर टाकण्यात आली होती व त्याने ती यशस्वीरित्या पार पाडली होती. खरे तर ही घटना संवेदनशील होती, कारण ख्रिस्ताचे जसे पुष्कळ विरोधक होते तसेच त्याच्या कार्याने प्रभावित लोकांचीही संख्या भरपूर होती. शिवाय ख्रिस्ताने मरणदंडास पात्र ठरावा असा कोणताही गुन्हा अथवा चूक केलेली नव्हती. अशा संवेदनशील प्रकरणातील व विशेष म्हणजे ज्याच्यावर आरोपच सिद्ध झाले नव्हते अशा व्यक्तीला मरणदंड देण्याच्या कारवाईची जबाबदारी त्याच्यावर सोपविण्यात आलेली होती. ख्रिस्तावरील सर्व आरोप व साक्षी खोट्या ठरल्याने त्यांनी त्याला एका अनोख्या आरोपाखाली शिक्षा दिली व तो आरोप होता, त्याने स्वतःला देवाचा पुत्र म्हटले. आश्चर्य पहा, ज्या आरोपाखाली त्याला वधस्तंभावर खिळून मारण्यात आले, शेवटी तेच सत्य असल्याचे सिद्ध झाले होते. ते सत्य शताधिपतीने संकोच न करता सर्व समुदायासमोर मोठ्या आवाजात कबूल केले होते. त्याने घोषित केले, खरोखर हा देवाचा पुत्र होता. त्याचे पद पाहता त्याने हे केलेले विधान महत्त्वपूर्ण व ऐतिहासिक ठरते. मार्क आपल्या शुभवर्तमानाची सुरुवात ज्या विधानाने करीतो त्याची सिद्धता झालेली आम्ही येथे पाहतो. मार्क 1:1 मध्ये म्हटले आहे, देवाचा पुत्र येशू ख्रिस्त याच्याविषयीच्या शुभवर्तमानाचा प्रारंभ. शताधिपती यहुदी नसून रोमी व्यक्ती होता. मला खात्री आहे त्याने ख्रिस्ताच्या दैवत्वावर जसा विश्वास ठेवला तसाच त्याच्या मरणातून पुन्हा उठण्यावरही ठेवला असेल. वधस्तंभावर उंच केले असता चोरानंतर ख्रिस्ताने आपल्याकडे आकर्षित केलेला हा दुसरा आत्मा होता. बाह्य स्रोत सांगतात तो ख्रिस्ताचा अनुयायी बनला. आज आमच्यासमोर तेच सत्य पुन्हा मांडले जात आहे. ख्रिस्त जो देवाचा पुत्र, तो निर्दोष व निष्कलंक असतानाही वधस्तंभावर मरण पावला, ते यासाठी की मनुष्याच्या पापांचे क्षालन व्हावे व त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आपणही जर ख्रिस्ताला तारण व जीवन देणारा देवाचा पुत्र म्हणून स्वीकाराल तर धन्य ठराल. हीच धन्यता आपणास मिळावी हीच प्रार्थना. धन्यवाद.